Sheetal stitching वर्ल्डमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर काल आपण कटिंग केलेल्या ब्लाऊजचं स्टिचिंग कसं करायचं हे आज आपण बघणार आहोत. कोणतंही कॅनव्हास न वापरता एकदम फिनिशिंगमध्ये कसं शिलाई करायची ते आज आपण बघूया. आपल्या चॅनलला अजून लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर हे सगळं अस्तरचं कटिंग आपण आधी केलेलं आहे. तर हे अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे. गळ्याचा शेप जो दिला होता तो कटिंग करून घेते मी व्यवस्थित. मेन फॅब्रिक असतं ते सरळ ठेवायचं आणि त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आहे आणि व्यवस्थित ते अस्तर ठेवून टाचण्या लावून मग आपल्याला शिलाई लावायची आहे, म्हणजे एकदम परफेक्ट शिलाई होते. इथे मी कॅनव्हास यूज करत नाही आहे, तरीही किती फिनिशिंगमध्ये गळा येतो ते तुम्ही बघा. इथे नॉट पण बघा मी इथे कसं लावते आहे. वरतून 3 इंचावरती एक मार्किंग करून घ्यायचं आहे दोन्ही साईडला. हे असं 3 इंचावरती मार्किंग करायचं आहे आणि अस्तर आणि मेन फॅब्रिकच्या मध्ये नॉट तयार केलेली असते ती ठेवायची, अशी थोडीशी अशी बाहेरच्या साईडला अशी ठेवायची मध्ये दोन्ही कपड्यांच्या, आणि मग वरती शिलाई मारायची आहे. इथेही शिलाई लॉक करायचं व्यवस्थित डबल शिलाई मारून आणि व्यवस्थित तो राऊंड व्यवस्थित आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. इथेही असंच करायचं आहे. जी आपली नॉट असते ती दोन्ही कपड्यांच्या मध्ये ठेवायची, लॉक करायची. हे असं केल्यामुळे नॉट एकदम व्यवस्थित बसते आणि बाहेरच्या साईडला एकदम फिनिशिंगमध्ये आपल्याला गळा दिसतो. चेक करायचं आपण शिलाई व्यवस्थित मारली आहे का ती, आणि जे आतला गळ्याचा भाग आहे मेन फॅब्रिकचा तो कटिंग करायचा आहे. याच्यानंतर ना आपल्याला संपूर्ण गळ्याला छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. ही अशी छोटी कैची भेटते त्याने एकदम व्यवस्थित कट द्यायला होतात, म्हणजे आपल्याला जी आपण शिलाई मारतो त्याच्यावरती येत नाही आणि परफेक्ट होतं. आणि हा गळा बघा आता आपला कसा व्यवस्थित झाला आहे. आणि हे असं अस्तर वरच्या साईडला घ्यायचं आणि अस्तरवरती शिलाई मारायची आहे. संपूर्ण गळ्याला आपल्याला अशीच शिलाई मारून घ्यायची आहे व्यवस्थित. कपड्याला कुठेही चुनी पडता कामा नये याचं लक्ष ठेवायचं आहे. ही अशी शिलाई मारल्यामुळे गळा एकदम फिनिशिंगमध्ये छान दिसतो आणि आपल्याला कॅनव्हास लावायची सुद्धा गरज नाही आहे. हे बघा आपली नॉट पण व्यवस्थित लावून झालेली आहे आणि गळासुद्धा खूप छान झालेला आहे. याच्यानंतर हे बाहेर आपल्याला अस्तरवरती व्यवस्थित साईडला शिलाई मारून घ्यायची आहे संपूर्ण ब्लाऊजला, बॅक पार्टला.
या ब्लाऊजचा कटिंगचा व्हिडिओ मी अगोदर शेअर केलेला आहे, तो अजून तुम्ही पाहिला नसेल तर नक्की बघा आणि काही डाऊट्स असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की विचारा, मी त्याची उत्तरं तुम्हाला देईन. हे असं अस्तरला टाचण्या लावायच्या आणि नंतरनं शिलाई मारायची, म्हणजे आपला कुठेही चुन्या पडत नाही शिलाई मारताना, परफेक्ट होते आपली शिलाई. हे बघा इथे हे चेक करायचं आधी कुठे काही आहे का आणि मग एक्स्ट्राचा पार्ट आहे आपला कपड्याचा तो कटिंग करून घ्यायचा आहे. आपल्या चॅनलवर वन टक्स ब्लाऊजचं सुद्धा कटिंग आणि स्टिचिंग आहे, तोही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. त्यानंतर ना आपण बॅक साईडला जे टक्सचं मार्किंग केलेलं तिथे व्यवस्थित शिलाई मारून घ्यायची आहे. इथे डबल शिलाई मारायची म्हणजे एकदम व्यवस्थित होतं ते. दोन्ही साईडला सेम असंच करायचं आहे. याच्यासाठी मी आधीही सांगितलं तसं जेव्हा आपण अस्तर कटिंग करतो तेव्हाच मार्किंग करायचं, म्हणजे आपला ब्लाऊज पटकन शिवून होतो. आता ही मी अशी 2 इंचाची पट्टी फोल्ड एका साईडला फोल्ड करून कमरेच्या साईडला लावत आहे. मध्येही आपल्याला एक प्लेट घ्यायची आहे, नेहमीप्रमाणे मी सांगते तसं, म्हणजे ती पट्टी आपली फिनिशिंगमध्ये बसते. ह्याच्यानंतर ही अशी वरच्या साईडला अस्तरच्या पट्टीवरती शिलाई मारायची आहे आणि ही आपली पट्टी लावून तयार आहे. इथे आपल्याला हात शिलाई करायची आहे किंवा तुम्ही मशीनची शिलाईसुद्धा मारू शकता. मी ही नंतर ना हात शिलाई करेन, आता तुम्हाला दाखवते. हा बघा किती व्यवस्थित बॅक पार्ट तयार झालेला आहे. साईडचा हा जो पार्ट आहे याला मी अस्तर जॉईन करून घेतलेला आहे आणि हा जो गळ्याचा भाग आहे यालासुद्धा मी जसं बॅक पार्टला गळा पलटी केला होता तसंच करणार आहे. इथेही मी कोणतीही पट्टी किंवा कॅनव्हास लावणार नाही आहे. जे आपलं मेन फॅब्रिक असतं त्याच्या सरळ बाजूवरती आपल्याला अस्तर ठेवायचं आहे आणि शिलाई मारून घ्यायची आहे. एक्स्ट्राचं जे पार्ट आहे ते कटिंग करून घ्यायचं आहे आणि इथेही आपल्याला छोटे छोटे कट्स द्यायचे आहेत. आणि हे अस्तर असं पलटी करायचं आहे आणि अस्तरवरती शिलाई मारायची आहे, कपड्यावरती मेन शिलाई मारायची नाही. आणि हे बरोबर असं आतल्या साईडला फोल्ड करायचं, टाचण्या लावायच्या आणि हे साईडला शिलाई मारून घ्यायची आहे. कपड्याला कुठेही घडी पडणार नाही अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे.
आपण दुसराही पार्ट असाच तयार करणार आहोत. मी त्याचं एकच पार्ट तुम्हाला दाखवत आहे. हे व्यवस्थित आहे का ते चेक करायचं आणि एक्स्ट्राचा पार्ट आहे तो कटिंग करायचा आहे. कटिंग करतानाही अस्तर कटिंग होणार नाही याकडे लक्ष द्यायचं आहे. असा दुसरा पार्ट पण तयार करायचा आहे. आता हे साईडचा पार्ट आणि हा जोडून घ्यायचा आहे. तर खालच्या बाजूने आपल्याला शिलाई मारायची आहे, गळ्याच्या बाजूने शिलाई मारायची नाही, कमरेच्या बाजूने आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. आणि आपण अर्धा इंच शिलाईसाठी सोडले होते तर तेवढ्याच अर्धा इंचावरती आपल्याला मशीनची शिलाई मारून घ्यायची आहे. हे बघा किती व्यवस्थित प्रिन्स कटचा शेप आपला आलेला आहे. आणि इथे मी बाजूला एक टक्स देणार आहे, म्हणजे आणखीन व्यवस्थित तो पफ येईल. इथे डबल शिलाई मारून घ्यायची आहे. जो आपला ॲपेक्स पॉईंट होता तिथे आपल्याला टक्स घ्यायचा आहे. इथे हा बघा, इथे हा ॲपेक्स पॉईंटचा आपण मार्किंग केलं होतं, तिथे असं फोल्ड करायचं आणि इथे असा एक छोटासा अर्धा ते पाव इंचावरती एक टक्स द्यायचा आहे. म्हणजे हा बघा एकदम परफेक्ट आपला पफ तयार होतो. आता हा एक पार्ट तयार झाला आहे, असा दुसराही पार्ट तयार करून घ्यायचा आहे आणि हुक आणि आय पट्टी लावण्यासाठी पट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर ही मी 3 इंचाची पट्टी घेतलेली आहे. आपल्या डाव्या हातावरती आय करतो ती पट्टी लावायची आहे. ती पट्टी अशी खालच्या साईडला ठेवायची आणि अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे आणि ती अशी वरती फोल्ड करायची आहे आपल्याला. ही पट्टी आपण अर्धीच फोल्ड करतो, ही अशी आणि ही पुन्हा अशी एकदा फोल्ड करायची आहे आणि व्यवस्थित साईडला एकदम किनारीला शिलाई मारायची आहे. वरच्या बाजूला ही असं आतल्या साईडला फोल्ड करायचं. याच्यानंतर ना आणखीन एक बाजूला एक शिलाई मारून घ्यायची. एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करायचं आहे. ही झाली आपली आय करतो ती पट्टी तयार. हे बघा किती फिनिशिंगमध्ये संपूर्ण पार्ट तयार झालेला आहे आपला. आता याच्यासाठी मी ही 1.5 इंचाची पट्टी एका साईडला फोल्ड करून घेतलेली आहे. ती व्यवस्थित अर्धा इंचावरती शिलाई मारून घेते. इथे मी छोटीशी प्लेट घेतलेली आहे, ती अशी बाहेरच्या साईडला व्यवस्थित करून त्याच्यावरती एक शिलाई मारून घ्यायची आहे आणि ती पट्टी आपल्याला पूर्ण आतल्या साईडला फोल्ड करायची आहे. ही आपली हुक लावतो ती पट्टी तयार झालेली आहे. हे असे दोन्ही साईड व्यवस्थित तयार करून घ्यायचे आहेत आपल्याला. याच्यानंतर हे आपले फ्रंट आणि बॅक तयार झालेलं आहे.
धागे हे जेव्हा तेव्हा कटिंग करायचे म्हणजे व्यवस्थित फिनिशिंगमध्ये होतं ब्लाऊज. चेक करायचे दोन्हीही पार्ट बरोबर आहेत का. हे असे दोन्हीही इथे बघा बरोबर व्यवस्थित आलेले आहेत. आता ही खालच्या साईडला जशी बॅक साईडला आपल्या कमरेला पट्टी लावली सेम तशीच इथे सुद्धा लावून घ्यायची आहे. मध्ये एक प्लेट घ्यायची आहे, अर्धा इंचावरती शिलाई मारायची आहे, कारण आपण अर्धा इंच शिलाईसाठी सोडले होते म्हणून. ही पण अशी बाहेरच्या साईडला फोल्ड करायची आणि अस्तरवरती शिलाई मारायची. कधीही जास्त करून अस्तरवरती शिलाई मारून घ्यायची म्हणजे ब्लाऊज फिनिशिंगमध्ये दिसतो, मेन फॅब्रिकवर शिलाई येणार नाही याची काळजी घ्यायची. आणि ही पट्टी आपल्याला आतल्या बाजूला फोल्ड करून शिलाई, हात शिलाई किंवा मशीनची शिलाई काहीही करू शकता तुम्ही. तर हे सगळे पार्ट आपले व्यवस्थित तयार झालेले आहेत. चेक करायचे आपण सगळे व्यवस्थित आहेत का. व्यवस्थित बघा किती छान पफ वगैरे आलेला आहे प्रिन्स कटचा. गळासुद्धा फिनिशिंगमध्ये तयार आहे. याच्यानंतर बॅक साईड असते आपली, इथे मी थोडीशी शिलाई काढून घेतलेली आहे शोल्डरची अस्तर, आणि हा अस्तर असं ओपन करायचं दोन्हीही, आणि हे असे मधी फ्रंटचा पार्ट ठेवायचा आहे आणि अस्तर वरच्या साईडला फोल्ड करून अर्धा इंचावरती आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. अशी टाचणी लावा म्हणजे कपडा खालीवर सरकणार नाही. अर्धा इंचावरती शिलाई मारायची कारण आपण अर्धा इंच सोडले होते म्हणून. डबल शिलाई मारून घ्यायची आहे. शोल्डरसुद्धा आपला फिनिशिंगमध्ये जॉईन होणार आहे. हा बघा कुठेच शिलाई दिसत नाही आहे. या पद्धतीने नक्की शिलाई मारा तुम्ही शोल्डरला. बघा किती छान फिनिशिंगमध्ये येत आहे. या साईडला पण असंच करायचं आहे. हे असं व्यवस्थित ठेवायचं, अस्तर असतं ते वरच्या साईडला फोल्ड करायचं, टाचणी लावून घ्यायची आणि अर्धा इंचावरती शिलाई मारून घ्यायची आहे. हे आपले दोन्हीही शोल्डर जॉईन करून झालेले आहेत. हे बघा इथे बरोबर झालेलं आहे. एक्स्ट्राचा जर कपडा वाटत असेल तर दोन्हीही शोल्डर चेक करायचे आणि एक्स्ट्राचा आहे तो कटिंग करायचा आहे पार्ट. स्लीव्जला मी अस्तर जॉईन करून घेतलेले आहे. हे पण चेक करायचं एकदा शिलाई मारून झाल्यानंतरनं साईडचा पार्ट बरोबर आहे का. जी आपली काखेतली शिलाई खालीवरती होते त्यासाठी हे असं आधी चेक करायचं म्हणजे ती शिलाई आपली व्यवस्थित येते. थोडंसं एक्स्ट्रा वाटत असेल तर कटिंग करायचं.
आणि याच्यानंतरनं आपल्याला शोल्डरसुद्धा चेक करून बघायचं आहे. हेच पण साईडचे पार्ट चेक करायचे आहेत, बरोबर आहेत का. थोडंसं खालीवरती असेल तर कटिंग करू शकता तुम्ही. शोल्डर पण बघायचं आहे, तिथेही व्यवस्थित दोन्हीही बघून घ्यायचे, चेक करायचे जॉईन करून असे. जर एक्स्ट्रा कुठला वाटत असेल तर कटिंग करू शकता तुम्ही. हे कटिंग करताना एकदम नॉर्मल थोडं थोडंच कटिंग करायचं आहे. अर्धा इंच वगैरे कपडा राहिला तर तो कटिंग नाही करायचा, आपल्या शिलाईमध्ये कुठेतरी कमी जास्त आहे हे लक्ष द्यायचं आहे. आता हे जे मार्किंग केलेलं आहे हे फ्रंटला येणार आहे. हे असं अर्ध्या इंचावरती शिलाई मारून स्लीव्ज पण आपल्याला जॉईन करायचे आहे. स्लीव्ज आपली मी सांगितल्या पद्धतीने कटिंग केली तर अजिबात कमी पडणार नाही आहे. इथेही डबल शिलाई मारून घ्यायची आहे. त्या साईडची पण स्लीव्ज आपल्याला सेम अशीच जॉईन करायची आहे. आपण अर्धा अर्धा इंच शिलाई साठी सोडले होते तेवढीच आपल्याला शिलाई घ्यायची आहे. स्लीव जॉईन करताना पण व्यवस्थित तो राऊंड ब्लाऊज आपला फिरवत फिरवत शिलाई मारायची, म्हणजे कपड्याला चुन्या पडत नाहीत. हे आता दोन्ही स्लीव्ज आपले जॉईन करून झालेले आहेत. आता आपण फिटिंगचं मार्किंग करूया. तर हा जो व्यवस्थित झालेला आहे आता हे सगळं बॅकचा पार्ट आहे त्याचा सेंटर घ्यायचा आहे, तिथे एक असं मार्क करायचं आहे आणि फ्रंटचा पार्टचं व्यवस्थित ते हुकची पट्टी असते ती ठेवून साईडला बघायचं कमी जास्त आहे का, आणि साईडला इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे. आधी मी ज्याप्रमाणे कटिंग दाखवलं आहे त्याप्रमाणे जर तुम्ही ब्लाऊज शिवलात तर एकदम परफेक्ट फिटिंगमध्ये बसणार आहे. गळा अजिबात उतरणार नाही आहे. कितीही डीप नेक असू दे, तुम्हाला नॉट लावण्याची सुद्धा गरज नाही आहे. ह्या दुसऱ्या पार्टलासुद्धा मी असंच व्यवस्थित सेंटरचं मार्किंग बघून साईडला शिलाई मारून घेत आहे. याच्यानंतर ना आपल्याला फिटिंगचं मार्किंग करायचं आहे. तर आपली ही 40 साईजचं ब्लाऊज होतं, तर चेस्टच्या इथे 10च्या इथे मार्क करायचं आहे. कंबर आपली 36 इंच होती तर इथे 9च्या इथे मार्क करायचं आणि इथे आपला स्लीव्ज राऊंड 13 इंच होता तर इथे 6.5च्या इथे मार्क करायचं आहे. आणि ही अशी एक रेष आखून घ्यायची आहे व्यवस्थित, ते पॉईंट आहेत ते, आणि मग शिलाई मारायची आहे.
याच्यानंतर साईडलासुद्धा आपल्याला 2-3 शिलाई मारून घ्यायची आहेत. जर ब्लाऊज लूज फिटिंग झाला तर काढता येऊ शकतात यासाठी. दुसऱ्या बाजूला पण आपल्याला सेम तसंच मार्किंग करायचं आहे. कमरेच्या इथे 9 इंचावरती, चेस्टच्या इथे 10 इंचावरती आणि स्लीवच्या इथे 6.5 इंच व्यवस्थित हे जॉईन करायचे. बघा, ही माझी सरळ शिलाई आलेली आहे आणि जी आपली काखेमध्ये खालीवरती होते शिलाई तीसुद्धा होणार नाही अशा पद्धतीने जर तुम्ही ब्लाऊज कटिंग आणि स्टिचिंग केला तर. इथेही साईडला आपल्याला 2-3 एक्स्ट्रा शिलाई मारून घ्यायच्या आहेत. गळ्याच्या उंचीप्रमाणे आपण किती शोल्डर मायनस करायचा याचा संपूर्ण चार्ट, एक चार्ट मी अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा. आणि हा आता आपला संपूर्ण ब्लाऊज स्टिच करून झालेला आहे. बघा, इथे सुद्धा शिलाई व्यवस्थित आलेली आहे. या साईडची पण दाखवते बघा, ही बघा खालीवर अजिबात झालेली नाही. हा संपूर्ण ब्लाऊज आपला तयार आहे. आणखीन वेगवेगळ्या व्हिडिओज तुम्हाला पाहायचे असतील, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, म्हणजे मी व्हिडिओ अपलोड केल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशन येईल.